हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे Om tutorial study. आपलं चॅनल कशाशी रिलेटेड आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्या चॅनलवर इंग्लिशचे व्हिडिओ येत असतात, इंग्लिश ग्रामर, इंग्लिश बोलणं हे सगळं आपल्या चॅनलवर येत असतं. आणि आपल्या चॅनलवर आता तर आपण लाईव्ह क्लास सुद्धा घेणं सुरू केलेले आहे, पण तुम्ही तर लाईव्हमध्ये येतच नाहीये, तुम्ही प्रत्येक लाईव्ह मिस करताय. तर बघा फ्रेंड्स, आता तुम्हाला लाईव्हमध्ये कसं यायचंय आणि तुम्हाला लाईव्हचा टाइम काय हे सुद्धा तुम्हाला आजच्याच व्हिडिओमध्ये माहिती पडेल. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया फ्रेंड्स. आणि तुम्हाला त्याच्याकरता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल. तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये कसं जॉईन होतात हे मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये सांगेल. हे तुम्हाला ग्रुपचे प्रॉफिट सांगतो सगळे, मग तुम्हाला सांगेल. तर बघा आता ग्रुपचे प्रॉफिट काय काय आहे. सर्वात पहिला तुमचा प्रॉफिट, तुम्हाला माझ्याशी लाईव्ह बोलता येईल. तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करू शकता ग्रुपमध्ये की आम्हाला काय शिकायचंय, आम्हाला टेन्स शिकायचे आहेत, नाऊन शिकायचे आहेत, आम्हाला पार्ट्स ऑफ स्पीचच्या सगळ्या टाइप्स शिकायचे आहेत, असे तुम्ही मला कमेंट करू शकता आणि मी डायरेक्ट तिला लाईव्ह पाहून तुमचा रिप्लाय सुद्धा देऊ शकतो व्हॉट्सअपवर मेसेज करून. आणि दुसरा जो प्रॉफिट आहे तो आहे, मी तुम्हाला सगळे डिटेल ग्रुपमध्ये देत असतो. म्हणजे फ्रेंड्स, आपली जी सगळी चॅनलची डिटेल आहे, कधी लाईव्ह क्लास होईल, कधी काय होईल, लाईव्हचा टाइम आपला फिक्स नाही. कधी आपलं लाईव्ह 6 वाजता होतं, कधी 6:30 वाजता होतं, कधी 7 वाजता होतं. पण आता मी तुम्हाला लाईव्हचा टाइम जो आहे तो मी तुम्हाला ग्रुपमध्ये सांगतो. रोज जेव्हा आपण लाईव्ह होणार आहे तर मी तुम्हाला सांगतो की किती वाजता लाईव्ह होणार आहे. तर आता ग्रुपमध्ये कसं जॉईन व्हायचं हे तर मी तुम्हाला सांगेलच. आणि तिसरा जो प्रॉफिट आहे, आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये कोणतं टॉपिक घेणार आहोत हे सुद्धा आपल्या ग्रुपमध्येच समजेल. म्हणजे आपण जे लाईव्हमध्ये टॉपिक घेणार आहोत, नाऊन, प्रोनाऊन, टेन्स वगैरे, जी पण आपण सिरीज वगैरे सुरू केलेली आहे ती मी तुम्हाला सांगतो. कशामध्ये, तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सांगत असतो आणि ते तुम्हाला सगळं माहिती पडेल की चॅनलवर काय होणार आहे. नंतर चौथा जो आहे, लाईव्हचा टाइम सुद्धा ग्रुपमध्येच समजेल. तर फ्रेंड्स, जे आपलं लाईव्ह आहे त्याचा जो टाइम असेल त्याचा टाइम तर आपला आता फिक्स नाही, पण तो जो टाइम आहे तो आपल्या ग्रुपमध्येच सांगणार आहे. तर आता आपल्या ग्रुपमध्ये कसं ऍड व्हायचंय हे मी तुम्हाला सांगतो. तर बघा फ्रेंड्स, इकडे जी आता स्क्रीन येते त्याच्याकडे लक्ष द्या.
तुम्ही जर आपला व्हिडिओ आडवा मोबाईल धरून बघत असाल, समजा तुम्ही जर आपला व्हिडिओ असा मोबाईल धरून बघताय तर आता असा मोबाईल करा आणि व्हिडिओच्या थोडंफार बाहेर निघा, म्हणजे तुम्हाला असं दिसेल. बघा, तर आता ह्या स्क्रीनकडे लक्ष द्या जी इकडे येते. तर आता ही जी स्क्रीन येते हिच्यावर लिहिलेलं आहे मोर नाव लिहिलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचंय, तर त्या मोर नावावर क्लिक करायचंय आणि तुम्हाला वरती नाव दिसेल मोर नाव. मोर नावावर क्लिक केल्यावर काय होईल, तर तुमच्या समोर डिस्क्रिप्शन ओपन होईल. मग तुम्हाला इथे नाव दिसेल WhatsApp group link आणि तुम्हाला काय करायचंय, WhatsApp group link लिहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर खाली लिंकचा इमोजी दिलेला आहे. तर तुम्हाला काय करायचंय, ती जी ब्ल्यू कलरची लिंक दिसते तिच्यावर क्लिक करायचंय आणि जेव्हा तुम्ही तिच्यावर क्लिक कराल तेव्हा 2-3 सेकंद लागतील आणि तुमच्या समोर एक नाव येईल, एक अनाउन्समेंट येऊ शकतं, नाही तर नाही येऊ शकत. खाली नाव दिसेल जनरल, असा लोगो लावलेला आहे आणि जनरल नाव दिसेल. तर तुम्हाला काय करायचंय, जनरलवर क्लिक करायचंय आणि जेव्हा तुम्ही जनरलवर क्लिक कराल तेव्हा तुम्ही तिथेच मला सगळा मेसेज करू शकता. ओके, तर आता तुम्ही मला कुठे मेसेज करू शकता हे सुद्धा तुम्हाला समजलेलं आहे. आणि आपला जो लाईव्ह क्लास आहे तो काल पण झाला होता आणि परवा पण झाला होता, पण तुम्ही आलेच नाही. तर आज सुद्धा आज 6:30 वाजता लाईव्ह होणार आहे, आज 6:30 वाजता. तर बघा, आणि जेव्हाही आपला लाईव्ह होईल तेव्हा मी तुम्हाला व्हॉट्सअपवर सांगतच असतो. तर आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्कीच जॉईन व्हा, कारण की तिथे तुम्हाला इंग्लिशशी रिलेटेड सगळंच सगळं समजेल.